नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पुढचा भाग कसा शिवायचा हे पाहायचं आहे. तर अठ्ठावीस साईजचा प्रिन्सेस कट हा मी कट केलेला आहे आणि या इथे तुम्ही पाहू शकता मी ह्या साईडचा भाग स्टिच करून घेतलेला आहे, अस्तर जोडून घेतलेला आहे आणि हा जो मधला भाग आहे त्याला आपण स्टिच करून घेणार आहे. पण त्याआधी आपले हे बॅक साईड कट केलेले आहे ते तुम्ही पाहू शकता आणि बॅक साईडला हुक आहे. तर फ्रंट पार्ट हा आपला विदाऊट हुकचा आहे, बॅक साईडला हुक आहे. तर हे या इथे पाहू शकता हा पार्ट आता आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर या इथे आपण हा फ्रंट जो गळा आहे तो आपण फोल्ड करणार आहे, म्हणजे पलटी करून घेणार आहे. या इथे मी हात शिलाईची पट्टी लावणार नाही, तर डायरेक्ट आपण पलटी करून या इथे गळा घेणार आहे. तर या इथे पाहू शकता अशा पद्धतीने सरळ भागावरती आपल्याला असं अस्तर ठेवून घ्यायचं आणि एकदम कडेकडेने अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. तर या इथे मी पहा शिलाई देऊन घेणार आहे. तर या इथे मी आधी अस्तर जे आहे ते व्यवस्थित ठेवून घेतलं. तर आता आपण एकदम कडेवरती शिलाई देऊन घेऊया. जसा गळ्याचा आकार असेल त्या पद्धतीने आपल्याला शिलाई देत जायचं आहे, गळा अजिबात खेचायचा नाही. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी गळा खेचत नाही, मी कपडा फिरवते पण कपडा ओढत नाही. अशा पद्धतीने या इथे स्टिच केल्यानंतर जे कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो आपण कट करून घेऊया. आता या इथे आपण शिलाई दिलेली आहे त्याच्या अगदी कडेकडेने कपडा कट करून घ्यायचा आहे, शिलाईवरती आपली कात्री घालवायची नाही. तर या इथे पहा अशा पद्धतीने कट करून झालं की आपण इथे नॉच देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे जो गोल गळा आहे तो लगेच आपला पलटी होतो, उलटा होत नाही आणि फिनिशिंगही छान येतं. तर नेहमी जिथे गोल राऊंड असेल तिथे आपल्याला असे नॉच देऊन घ्यायचे आहेत. पायपिंग करताना किंवा असे गळे पलटी करताना आपल्याला नॉच देऊन घ्यायचे आहेत. पायपिंग करतानाही आपण वेळोवेळी तिथे नॉच दिले तर पायपिंग एकदम छान येते, पलटी होत नाही. तर अशा पद्धतीने या इथेही तसंच करायचं, गळ्याला नॉच देऊन घेऊन अशा पद्धतीने गळा पलटी करून घ्यायचा आणि या इथे अगदी कडेवरती आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्हाला हवी असेल तर या इथे तुम्ही कॉर्ड पायपिंग लावू शकता किंवा एखादी सुंदर अशी लेस पण लावू शकता, ते छान दिसतं. तर या इथे पहा इथे ही शिलाई देताना गळ्याच्या आकारानुसार आपल्याला शिलाई देत जायचं आहे, कपडा ओढायचा नाही. तर तुम्ही या इथे पाहू शकता मी कशा पद्धतीने गळ्याला शिलाई देत आहे, अगदी कडेवरती कसा मी कपडा फिरवते तुम्ही या इथे पाहू शकता, म्हणजे गळे आपले पलटी होत नाहीत. अगदी कडेवरती शिलाई घ्यायची.
तर हा फ्रंट गळा आपला तयार झालेला आहे. आता आपण जे राहिलेलं अस्तर आहे ते जोडून घेऊया. तर या इथे पहा, गळा किती फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. गळ्याचा आकार बदललेला नाही. जर तुम्ही या इथे गळा ओढलात तर गळ्याचा आकार बदलतो. तर आता हे राहिलेलं जे अस्तर आहे ते जोडून घेऊया. मी याच्या साईडचा जो भाग आहे तो मी आधीच जोडून घेतलेला आहे. तर अगदी सावकाश असं नवीन शिकणाऱ्यांनी या इथे काम करायचं आहे. तर या इथे बॅकला हुक असल्यामुळे या इथे हा पार्ट जॉईंट आहे. जर इथे हुक असते तर हे दोन्ही पार्ट सेपरेट सेपरेट झाले असते, मध्ये आपल्याला हुक आणि लूकपट्टी करावी लागली असती. तर या इथे हा भाग जोडून झाल्यानंतर आपण हे जे मेन फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर या इथे पहा, अगदी सावकाश असं आपल्याला मेन फॅब्रिक कट करायचं आहे. तर या इथे आपल्याला फक्त मेन फॅब्रिकच कट करायचं आहे. एकदम अस्तरच्या कडेकडेने कपडा आपल्याला कट करायचा आहे. तर ही अठ्ठावीस साईज आहे, एकदम छोटी साईज आहे. जर तुम्हाला याचा व्हिडिओ हवा असेल तर पुढील व्हिडिओ मी तुम्हाला अठ्ठावीस साईजचा कट प्रिन्सेस कट ब्लाऊजचा असणार आहे. त्याचं मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती कटिंग किंवा पेपर कटिंग दाखवेन. तर या इथे जो शेप आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा. आता अशा पद्धतीने हा आपला एक पार्ट तयार झाला. आता दुसरे पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत, तर ते आपण जोडून घेऊया. आता या इथे पहा, दोन्ही साईडला हे दोन्ही पार्ट ठेवून चेक करायचं. हे दोन्ही से दोन्ही जे पार्ट आहेत ते एका साईडचे एकाच बाजूचे झालेले नाहीत ना. तर या इथे पहा, मी आर्महोलकडून शिलाई देत येत आहे. जर आपलं परफेक्ट कटिंग असेल तर ते कमी अथवा जास्त अजिबात होत नाही. तर या इथे हा फ्रंट पार्ट जो आहे तो ओढायचा नाही, अगदी हळूहळू ठेवायचा आहे आणि शिलाई देत यायचं आहे.
तर या इथे तुम्ही पाहू शकता हे दोन्ही पार्ट आपले एकमेकावरती बरोबर बसलेले आहेत. आता या इथे आपला पफ पाहूया. तर तुम्ही या इथे पफ पाहू शकता किती एकदम परफेक्ट असा आलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही स्टिच केलं तर कपडाही कमी पडणार नाही आणि आपली कटिंगही तुम्ही पहा. तर या इथे आपण डबल शिलाई देऊन घेऊया. याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजू पण जोडायची आहे, पण दुसरी बाजू जोडताना आपल्याला खालून वरती जोडावी लागते. या इथे थोडंसं नकाने प्रेस करायचं म्हणजे फिनिशिंगला छान दिसतं. तर पफ क्रिएशन एकदा आपलं एकदम छान असं झालेलं आहे. तर आता दुसरा भाग जोडून घेऊया. तर हा भाग आता आपल्याला जोडताना खालून वरती असा जोडावा लागतो, कमरेकडून जोडत यावा लागतो. कटिंग करताना आपण एकदा चेक करायचं असतं हे पार्ट दोन्ही बरोबर आहेत का. हे दोन्ही पार्ट बरोबर असले की शिलाई करताना अजिबात कमी अथवा जास्त होत नाही. आणि प्रिन्सेस ब्लाऊज बसतानाही छान बसतात. आता या इथे मी लगेच डबल शिलाई देऊन घेणार आहे. मी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्रंट पार्ट कसा शिवायचा हे दाखवणार आहे. बॅक पार्टला डिझाईन आहे. तर आता या साईडचाही पफ चेक करून घ्यायचा. तर या साईडलाही पफ एकदम छान आलेला आहे. अशा पद्धतीने पहा आपला पुढचा भाग तयार आहे. तर आता आपल्याला या इथे कंबरपट्टी जोडायची आहे. तर कंबरपट्टी आपल्याला दीड ते दोन इंचाची काढायची आहे. या इथे फ्रंट पार्टला कंबरपट्टी जोडताना कमी कंबरपट्टी लागते, म्हणजे कमी उंचीची, जास्त मोठी काढायची नाही.
तर या इथे तुम्ही पाहू शकता पफ आणि गळा एकदम परफेक्ट आलेला आहे. किती छान प्रिन्सेसचा आकारही आलेला आहे. तर या इथे पहा, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपण कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे आणि जिथे आपले जॉईंट आहेत ते आपण शिलाई मार्जिन आहे त्या साईडला घालवायचे आहेत. आपण रेग्युलर कंबरपट्टी जोडतो त्याचप्रमाणे ही पण तयार करायची आहे. तर ह्या साईडचा मी जो शिवलेला भाग आहे तो शिलाई मार्जिन जिकडे आपण फिटिंगची शिलाई देतो त्या साईडला घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर या इथे मी दाबटीप दिलेली आहे. आता ही कंबरपट्टी आपण आतमध्ये फोल्ड करूया. तर अशी बारीक अशी आपल्याला कंबरपट्टी तयार करायची असते पुढच्या भागासाठी. तर यावरती आपल्याला एक मोठी शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे नंतर आपण हात शिलाई करतो तेव्हा ती शिलाई काढावी लागते. त्यामुळे या इथे आपण मोठी शिलाई देऊन घेणार आहे. अगदी फिनिशिंग सहित या इथे आपल्याला कंबरपट्टी जोडायची आहे. कंबरपट्टी आपली एकसारखी आली पाहिजे, या पद्धतीने स्टिच करायची. आणि या इथे जी राहिलेली आहे पट्टी ते आपण कट करून काढायची आहे. तर या इथे मी तुम्हाला अगदी सावकाश असं पुढचा भाग कसा स्टिच करायचा हे सांगितलेलं आहे. तर लवकरच मी तुम्हाला कटिंगचा व्हिडिओही शेअर करणार आहे याच साईजचा, अठ्ठावीस साईजचा. तर किती एकदम छान असा पफ सुंदर आलेला आहे. तर या इथे आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजचं फायनल लुक आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.